3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त मानली जाणारी अक्षय तृतीया यंदा एका अद्वितीय योगाचा साक्षीदार ठरणार आहे. 30 एप्रिलला अक्षय तृतीया, तृतीयासह चतुर्थी, रोहिणी नक्षत्र आणि बुधवारचा दिवस असा दुर्मिळ योग साधला आहे. गेल्या 124 वर्षात असा योग प्रथमच घडत आहे. यंदा अक्षय तृतीया तृतीया तिथीला सुरू होत असताना चतुर्थीचा स्पर्शही तिला होणार आहे. त्याचवेळी चंद्र रोहिणी नक्षत्रात भ्रमण करणार आहे आणि तोही बुधवारी. बुध ग्रहाशी संबंधित शुभवार या अद्भुत संगमामुळे यंदाची अक्षय तृतीया विशेष फलदायी ठरणार आहे. सुवर्ण खरेदी, नवीन कामांचा आरंभ, शिक्षण, विवाह, व्यवसाय, गृहप्रवेश या सगळ्या शुभ कार्यांसाठी अत्यंत उत्तम हा दिवस, उत्तम हा शुभ मुहूर्त असणार आहे. मित्रांनो, या दिवशी तुम्ही काही विशेष कामं करू शकतात. ते म्हणजे अक्षय तृतीया वैशाख मासामध्ये अक्षय तृतीया व रोहिणी नक्षत्र सोमवारी किंवा बुधवारी आली तर ते अत्यंत दुर्लभ मानले जाते. 1901 पासूनचे पंचांग पाहिले पण मागील 124 वर्षात असा योग आढळून आला नाही. अशा दिवशी कोणी पुण्यकर्म करतील त्याचे फळ सहस्त्र कोटी त्यांना मिळतील. यंदा तुम्हीही अक्षय तृतीया बुधवारी आली असल्याने तुम्हीही काही पुण्यकर्म करू शकतात आणि हे साधे सरळ पुण्यकर्म असतात. ते म्हणजे कोणत्या गरीब व्यक्तीला अन्नदान करा, जनावरांसाठी चारा, पाण्याची सोय करा, पितरांचे श्राद्ध करा किंवा कोणत्याही गरीब व्यक्तीला, मागणाऱ्या व्यक्तीला तुम्ही दान धर्म करू शकतात. याने तुमचे सहस्त्र कोटी तुम्हाला परत मिळतील. म्हणजे तुम्ही जेही पुण्य कराल त्याची परतफेड नक्की होते. मित्रांनो, वैशाख मासामध्ये अक्षय तृतीया सोमवारी किंवा बुधवारी येत असेल तर त्याला दुर्मिळ योग मानला जातो. अक्षय तृतीया 26 एप्रिल 1982 मध्ये सोमवारी आली होती. त्या दिवशी तृतीयासह चतुर्थी सुद्धा होती आणि तोच दुर्मिळ योग या अक्षय तृतीयाला येणार आहे. म्हणून दुसरं काही केलं नाही तरी चालेल, पण या दुर्मिळ योगामध्ये तुम्ही फक्त जेवढं होईल तेवढं पुण्यकर्म करा. कोणते उपाय नाही, तोडगे नाही, सेवा नाही, काही नाही, फक्त कर्म, पुण्यकर्म. पुण्यकर्म सुरू करायचे असतील तर आपल्या घरापासून सुरू करा. आपल्या पूर्वजांना, जे आपल्यासोबत नाहीये अशा पितरांना घास टाका, त्यांचे तर्पण करा, त्यांना अन्नदान करा. म्हणजे कावळ्याला, कुत्र्याला पोळी खाऊ घाला, आपण जेही करू गोडधोड ते त्यांना खाऊ घाला. हे झालं घास टाकणं. त्यासोबतच एखाद्या गरीब व्यक्तीला जेवण खाऊ घाला, अन्नदान करा, पक्ष्यांना पाणी द्या, गाय म्हैस जे असतील, गुरं ढोरं त्यांना चारा, पाण्याची सोय किंवा जाऊन तिथे द्या. मंदिरात जाऊन गरीब व्यक्ती असतील तर त्यांना काही तुमच्याकडून जे शक्य असेल ते अन्नधान्य तुम्ही दान करू शकतात. हे पुण्यकर्म करा मित्रांनो, कारण हा 124 वर्षानंतर आलेला दुर्मिळ योग आहे. नक्की पुण्यकर्म करा. स्वामी महाराज तुम्हाला एवढं देतील, भरभरून देतील आणि हा सगळ्यात मोठा मुहूर्त आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.